मुंबईकर प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी. मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी मोठी बातमी आहे. मध्य रेल्वेवरती आजपासनं तीन दिवस मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. ठाणे स्थानकामध्ये मध्यरात्रीपासनं ब्लॉक सुरू होतोय. ठाणे स्थानकामध्ये बासष्ट तासांचा मेगा ब्लॉक असेल तर एक ते दोन जून पर्यंत सी एस एम टी स्थानकामध्ये छत्तीस तासांचा ब्लॉक असणार आहे. तीन दिवसांमध्ये मध्य रेल्वेवरील नऊशे तीस लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत. आज शनिवार आणि रविवारी बहात्तर मेलगाड्या रद्द आहेत. ठाण्यामधील प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहाच्या विस्तारीकरणाचं काम केलं जाणार आहे. सी एस एम टी स्थानकामधील दहा आणि अकरा प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय. तर या मेगा ब्लॉकमुळे काही प्रश्न मुंबईकरांना पडलेत, जाणून घेऊयात त्यांची उत्तरं.
हा मेगा ब्लॉक संदर्भातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. मध्य रेल्वेची अंशतः रद्द लोकल कुठल्या स्टेशनपर्यंत जाणार?
मध्य रेल्वेची वाहतूक भायखळापर्यंत सुरू राहणार आहे.
हार्बर रेल्वेची लोकल कुठल्या स्टेशनपर्यंत?
हर्बल मार्गावरील वाहतूक वडाळापर्यंत सुरू राहणार आहे.
अंशतः रद्द लोकलमधून उतरल्यानंतर सी एस एम टीला कसं जायचं?
गैरसोय टाळण्यासाठी मध्य रेल्वेची एस टीला तसेच बेस्टला जादा बसेस चालवण्याची विनंती करण्यात आली आहे. तसेच खाजगी वाहनांचाही पर्याय आहे.
नेमक्या किती लोकल रद्द?
शुक्रवारी एकशे एकसष्ट, शनिवारी पाचशे चौतीस, रविवारी दोनशे पस्तीस, एकूण नऊशे तीस लोकल रद्द. अंशतः रद्द लोकल शुक्रवारी सात, शनिवारी तीनशे सहा, रविवारी एकशे एकतीस, एकूण चारशे चव्वेचाळीस लोकल शॉर्ट टर्मिनेट. रद्द मेल एक्सप्रेस गाड्या शुक्रवारी चार, शनिवारी सदतीस, रविवारी एकतीस, एकूण बहात्तर मेल एक्सप्रेस रद्द.
सी एस एम टीवर ब्लॉक कधीपासून कधीपर्यंत?
एक जून शनिवार मध्यरात्री साडेबारा ते दोन जून रविवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत. ब्लॉक कालावधी एकूण छत्तीस तास.
ठाणे स्टेशनवर ब्लॉक कधीपासून कधीपर्यंत?
एकतीस मे शुक्रवारी मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांनी ते दोन जून रविवारी तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत. ब्लॉक कालावधी एकूण त्रेसष्ट तास.
ठाण्यातील ब्लॉकचा मध्य आणि ट्रान्स हार्बर मार्गावर काय परिणाम?
मध्य रेल्वेची सर्व आस्थापनांना वर्क फ्रॉम होम किंवा इतर पर्यायांचं आव्हान. गरज असेल तेव्हाच प्रवास करत प्लॅटफॉर्मवरील गर्दी कमी करण्याचं आव्हान. जलद लोकल, मेल एक्सप्रेस पर्यायी मार्गांवर चालणार.
सी एस एम टी पूर्ण स्टेशन बंद असणार की अंशतः? कुठले प्लॅटफॉर्म सुरू राहणार?
भायखळ्यापुढे सी एस एम टी पर्यंतचे सर्व स्टेशन बंद.
ठाण्यात कुठे प्लॅटफॉर्म बंद राहणार?
ठाणे स्थानकावरील पाच किंवा सहा नंबर प्लॅटफॉर्म बंद राहणार आहे.
आणि आता याच विषयी अधिक माहिती घेऊया. रिद्धेश हातीम आपले प्रतिनिधी सी एस एम टी स्टेशनवरनं आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, सी एस एम टी स्टेशनवरती या क्षणाला काय परिस्थिती जाणवते?
नक्कीच आपण पाहिलं सकाळची वेळ आहे, आपल्याला नागरिकांमध्ये जास्त गोंधळ गर्दी पाहायला नाही मिळत आहे. दुसरीकडे आपण पाहिलं जर प्लॅटफॉर्म नंबर दहा आणि अकरा या प्लॅटफॉर्मचं रुंदीकरणचं काम आहे ते सुरू आहे आणि रुंदीकरणचं काम करणं हा जो विशेष जम्बो ब्लॉक आहे तो घेण्यात येणार आहे. काल रात्री साडेबारा वाजल्यापासून हा जो ब्लॉक आहे तो सुरू झाला आणि रविवारी दुपार दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यानपर्यंत हा जो ब्लॉक आहे तो संपणार आहे. नागरिकांचे हाल आपल्याला देखील पाहायला मिळणार, मात्र आता सध्या तरी नागरिकांमध्ये कुठलीच हा हालचाल गोंधळ आपल्याला पाहायला नाही मिळत आहे. सकाळची वेळ आहे, मात्र पीक आवरमध्ये ही गर्दी आपल्याला देखील वाढताना दिसत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर देखील ठाण्यात देखील साठ तासापेक्षा जो जास्त हा ब्लॉक असताना आपण आता दुसरी महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर सर जे रेल्वेने देखील जे बस असतील व एस टी सेवांना देखील विनंती केली आहे की जास्तीत जास्त जे जे गाड्या आहेत त्यांना सोडावं, ज्यामुळे नागरिकांना देखील त्रास नाही होणार आहे.
हम्म
मात्र नेमकं लोकांना ह्याचा येणाऱ्या तासांमध्ये महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या तासांमध्ये लोकांना किती फटका पडणार आहे, कारण दुसरीकडे आपण देखील पाहिलं तर आपण पाहिलं तर संपूर्ण या परिसरात पोलिसांचा जे जी आर पी एफचा देखील फौज फाटा हा तैनात करण्यात आला आहे.
हम्म
कुठल्याही लोकांचा गोंधळ होणं, लोकांमध्ये गडबड होऊ नये त्या अनुषंगाने देखील सकाळपासूनच जे पोलिसांचा बंदोबस्त आहे तो इकडे तैनात करण्यात आला आहे. अर्थातच रेल्वेने जी संपूर्ण तयारी केली आहे की आजच्या या येणाऱ्या तीन दिवसामध्ये लोकांना गडबड होणं, लोकांमध्ये गोंधळ होणं. त्याचबरोबर आपण पाहिलं तर दुसरीकडे जे स्टेशनच्या जवळच जे हेल्प डेस्क देखील उभारण्यात आलं आहे, जिकडे जर लोकांना काही समस्या असेल ते देखील त्याचं निवारण त्या हेल्प डेस्कद्वारे करता येणार आहे. गुरु.
धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं ताजे अपडेट्स घेत राहू.